वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मी मनीषा.
मी शुभांगी.
आज आम्ही यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत, तरी आपण सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, करा,
नमस्कार. भारतीय संस्कृतीत परंपरा म्हणा किंवा हवं तर प्रथा म्हणा, कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करताना प्रथम पूजेचा मान आहे तो बालकांपासून तर वयोवृद्धांपर्यंत आवडता असणाऱ्या लाडक्या गणपती बाप्पाला महत्त्वाचे मान दिले जाते. तर गणपती बाप्पा ही बुद्धीची आणि ज्ञानाची देवता आहे. तर तुकाराम महाराजांनी एक सुंदर अभंग गणपतीवर लिहिलेला आहे, तर तो आज अभंग आपण ताईच्या आवाजात ऐकूया.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेल ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
गणपती बाप्पाची एक गोष्ट आवर्जून सांगितली जाते. एकदा शिव आणि पार्वती यांनी कार्तिक स्वामी आणि गणपती यांना असं म्हटलं की जो कुणी पृथ्वी प्रदक्षिणा सर्वात अगोदर करून येईल त्याला बक्षीस दिले जाईल. कार्तिक स्वामींनी मोर असलेल्या आपल्या वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी मार्गक्रमण केले आणि गणपतीने आपले स्वतःचे माता-पिता म्हणजे साक्षात परब्रह्म शिवशंकर आणि पार्वती म्हणजे आपले आईवडील यांना प्रदक्षिणा घातली आणि ते बक्षीस पात्र ठरले. यावरूनच आपल्याला गणपतीच्या बुद्धीची आणि गतीची कल्पना येते. खरं तर लहान मुलांसाठी गणपतीचे का बरं सर्व स्तोत्र किंवा प्रार्थना करायचं हे महत्त्व कळालेच असेल यावरनं. तर मी लहानपणापासून माझ्या आईची देवपूजा झाली की लगेच गणपती स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची. तर मला आठवते तेव्हापासून मी आजपर्यंत गणपती स्तोत्र म्हणते. तर मी आज तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणून दाखवते. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयु कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णतथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्या यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरो प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेन गणपती स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं च लभते नात्र संशयः. इति श्री नारद पुराणे संकटनाशन स्तोत्र संपूर्ण. तसेच ओम गम गणपते हा गणपतीचा बीज मंत्र आहे. खरं तर ओम गम, तर गमचा व्यवस्थित उच्चार येण्यासाठी पुढे गणपते नमहा असं म्हटलेलं आहे, म्हणून तो पूर्ण ओम गणपते नमहा असे गणपती बाप्पाचे स्वरूप आणि अतिशय सुंदर असं प्रार्थना, स्तोत्र किंवा भजन असू द्या, हे सर्वांनाच आवडतं. कुठल्याही कार्याची सुरुवात करताना शक्यतो पटकन तोंडात असे येते की आपण आपल्या कामाचा श्री गणेशा करूया. तर आज आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलचा अशा प्रकारे श्री गणेशा केला आहे. तर आम्ही दोघी वेगवेगळ्या विषयांवर या चॅनलच्या माध्यमातून आपणाला माहिती देणार आहोत. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.
धन्यवाद.